बुलढाणा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उलटी गिनती सुरू झाली आहे. 2 डिसेंबरला 68,997 मतदार मतदानाचा हक्क बजावतील, तर 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. प्रशासनाने पारदर्शक आणि शांततेत मतदानासाठी सर्व तयारी पूर्ण केल्याचं सांगितलं आहे. बुलढाणा नगर परिषदेची निवडणूक जाहीर होताच शहरात राजकीय वातावरण तापलं आहे. 68,997 मतदार 2 डिसेंबर रोजी मतदानाचा हक्क बजावणार असून 15 प्रभागांमधील 30 जागांसाठी उमेदवारांच्या नशिबाचा फैसला मतदार करणार आहेत. यावेळी जनतेकडून नगराध्यक्षांची थेट निवड होणार असल्याने ही निवडणूक अधिकच महत्त्वाची ठरत आहे. शहरात 76 मतदान केंद्रांवर मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान पार पडणार आहे. प्रशासनाकडून सर्व आवश्यक तयारी पूर्ण झाली असून मतदान प्रक्रिया निर्भय आणि पारदर्शक पार पडावी यासाठी सुरक्षा यंत्रणा, व्हिडिओ मॉनिटरिंग आणि संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. उपविभागीय अधिकारी शरद पाटील यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की लोकशाही मजबूत ठेवायची असेल तर प्रत्येक मत महत्त्वाचा आहे. सर्वांनी मतदान करून जबाबदार नागरिक म्हणून भूमिका बजावावी. 2 डिसेंबरला शहरात मतदानाचा उत्सव रंगणार असून 3 डिसेंबरला कोणाच्या माथी सत्ता येणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
आपले जे एकूण 76 मतदान केंद्र आहेत, 76 मतदान केंद्रावर प्रत्येक मतदान केंद्रावर 5 मतदान कर्मचारी, शिपाई आणि पोलीस कर्मचारी अशा पद्धतीने हे मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांची आम्ही नेमणूक करणार आहोत. त्यासाठी मतदानाच्या दिवशी पुरेसा पोलीस बंदोबस्त नेमला जाणार आहे. तसेच ही प्रक्रिया जी मतदानाची आहे ती शांततापूर्व व पारदर्शकपणे पाडण्यासाठी हे सर्व आम्ही सज्ज आहोत. तसेच मतदारांना आव्हान आहे की त्यांनी या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करून अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य करावे.